नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आप्पे पात्रामध्ये अंडी टाकून अतिशय झटपट असा होणारा सोबतच पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग मंडळी, वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर आजची रेसिपी खूप पौष्टिक आहे, सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर पहा, इथे मी या सर्व भाज्या आहेत त्या अगदी बारीक अशा कट करून घेते. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही यामध्ये भाज्या ॲड करायच्या असेल तर त्या तुम्ही वाढवू शकता. पहा, इथे आपल्या सर्व भाज्या आहेत त्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. लगेचच पुढची तयारी करूया. त्यासाठी पहा, एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता इथे आपल्याला अंडे घ्यायचे आहेत. तर पहा, अंडे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. तर पहा, या पद्धतीने मी अंडे फोडते, म्हणजे अंड्याचं जरासुद्धा कवच या अंड्यामध्ये पडत नाही. पहा, इथे मी 3 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेला कांदा, सोबतच टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, सोबतच चवीनुसार मीठही घालायचं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. छान अशी ही अंडी फेटून घ्यायची आहेत. बघा, इथे मी चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेते, ही अंडी फेटून घेते. हवं तर तुम्ही विस्करचा वापर करून सुद्धा व्यवस्थित अशी ही अंडी मिक्स करून घेऊ शकता. पहा, इथे सर्व छान व्यवस्थित एकजीव असं मिक्स झालेलं आहे. छान असं आपलं हे अंड्याचं मिश्रण म्हणजेच बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. चला आता आपण लगेचच पुढची तयारी करून घेऊया. याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. त्यासाठी पहा, गॅसवरती इथे मी आप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व साच्यांमध्ये वितळलेलं तूप घालायचं आहे. इथे मी वितळलेलं तूप वापरत आहे. हवं तर तुम्ही तेल वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्व साच्यांमध्ये तूप घालून घेतलं आणि व्यवस्थित असा हा पॅन असा हलवून घेतला, जेणेकरून हे सर्व साचे व्यवस्थित असे ग्रीस होतील. तर पहा, इथे आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि तयार केलेलं आपलं जे अंड्याचं मिश्रण होतं ते सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. भरताना बघा, कडेने भरायला सुरुवात करायची आहे, जेणे मध्ये काय होतं जास्त फ्लेम असते, त्यामुळे अगोदर आपल्याला साईडने हे आप्पे घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. सर्व साच्यांमध्ये आपल्याला बॅटर घालायचे. इथे महत्त्वाची टीप मी तुमच्यासोबत शेअर करते, ते म्हणजे बघा, जेव्हा आपण साच्यांमध्ये बॅटर भरतो ना तेव्हा एक अगदी साचा भरून नाही भरायचं. बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ना तितकं थोडंसं आपल्याला यामध्ये जागा शिल्लक ठेवायची, नाहीतर हे आप्पे आहेत, आपण आप्पे बनवतोय तर हे जे आप्पे आहे ना ते असे फुगून वर आले की यावर ते जे मिश्रण आहे ते असं आप्पे पॅनवरती पसरवू शकतं आणि हे आप्पे एकमेकांना चिटकू शकतात. त्यामुळे यावरती थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. तर पहा, सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं असेच ठेवून द्यायचं आहे. मध्यम गॅसची फ्लेम ठेवायची आहे.
एक 3 मिनिटानंतर पहा यावर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता अंडी छान टमटमीत अशी फुगलेली आहेत. सोबतच याची वरची बाजूसुद्धा छान अशी शिजलेली दिसत आहे. आता वरून आपण तुपाची धार सोडून घेऊया आणि आता हे आप्पे पलटवून पाहूया. बघा आप्पे मस्त असे टम्म फुगलेले आहेत, खालच्या बाजूने अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत आणि आता कलर तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अप्रतिम असा याला कलरसुद्धा आलेला आहे. आता सर्व आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत आणि याची दुसरी बाजू आहे ती सुद्धा छान अशी आपल्याला यामध्ये भाजून घ्यायची आहे. ही रेसिपी अतिशय झटपट अशी तयार होते, लहान मुलांना तर खूप आवडेल अशी अप्रतिम चवीची ही रेसिपी आहे. पहा इथे दोन्ही बाजूने आपण हे आप्पे छान असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी मस्त असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे आणि चवीला तर हे आप्पे अगदीच भन्नाट असे लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही ही पौष्टिक अशी रेसिपी बनवू शकता. झटपट अशी ही रेसिपी तयार होते, सोबतच तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. चला आता हे सर्व आप्पे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पहा इथे मस्त असे आपले अंड्याचे आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग असेच खाल्ले तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. पहा यामधला एक आप्पे मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता मस्त आतमध्येपर्यंत शिजलेले आहेत, छान असे जाळीदार झालेले आहेत आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सोबतच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन अशा व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मंडळी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.